दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
उद्घाटनानंतर अटल सेतू अनेक कारणास्तव चर्चेत आलाय. अटल सेतूवरून समोर आलेला एक व्हिडिओ पाहून अनेकांनी त्यावर संताप व्यक्त केलाय. अटल सेतूवर प्रवास करणारे लोक सातत्याने वाहतूक नियमांचं उल्लंघन करत असल्याचं दिसत आहे. लोक जीवाची पर्वा न करता सेल्फी घेताना दिसले होते. त्याचवेळी दुसऱ्या एका वाहन चालकाने काढलेला संतापजनक व्हिडिओ समोर आला असून सेतूचे उद्घाटन होऊन काही दिवस उलटले आहेत, पण अटल सेतूवर कोणताही थांबा नाही आणि लोकांनी ते पर्यटन स्थळ बनवलं आहे अशी टीका केली जात आहे. लोकांनी नियमांकडे दुर्लक्ष करून अटल सेतूला पिकनिक स्पॉट बनवलं आहे. अटल सेतूवरून एक धक्कादायक व्हिडिओ आता समोर आलाय. धावत्या अर्टिगा कारच्या छतावर बसून काही टार्गेट टाळक्यांनी सेतूवरून प्रवास केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. समोर आलेल्या व्हिडिओनुसार अटल सेतूवरून एक अर्टिगा कार धावताना दिसतीये. कारच्या छतावर दोन मुले बसली आहेत. कार धावत असताना ती मुले बेफिकीरपणे प्रवास करतायत. दिवसाढवळ्या चित्रित करण्यात आलेला हा व्हिडिओ नक्कीच चिंताजनक असून अटल सेतूवर ना कोणाची भीती ना कोणाची पर्वा अशा पद्धतीनेच लोक वर्तन करत असल्याचे स्थानिकांनी म्हटलंय. याबाबत अनेकांनी संताप व्यक्त केलाय. नियमांना धाब्यावर बसवून नागरिक बेपर्वा पद्धतीने वर्तन करत असल्यानं त्यांनी चिंता व्यक्त केली आहे. स्थानिकांनी अशा बेजबाबदार वाहन चालकांविरोधात कारवाईची मागणी केली आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, नवी मुंबई.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.